मोदींच्या कार्याकडे पाहता आपल्याला मोदींना निवडून देणं हे सर्वस्वी देणं हे भागच पडणार आहे. कारण आता झालेल्या देशावरचा हल्ला आणि बाकी त्यांनी केलेल्या 5 वर्षातल्या 50 त्यांनी केलेली कामं, योजना 50 ज्या राबवल्यात, ह्या नुसत्या 50 योजना जरी वाचल्या तरी देश होतो कुठे आणि नेऊन ठेवलंय कुठे हे आपल्या सर्वसामान्य जनतेला पाहायला मिळेल. आणि त्यासाठी हे इलेक्शन आपण लोकसभेचं हे 19चं इलेक्शन हे देशाकडे पाहून लढायचं आहे. आणि उत्कृष्ट कार्यकुशल असं नेतृत्व जे मावळला लाभलेलं आहे शिवसेनेचं, त्यांनी सतत 5 वर्ष एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि अशा लोकनेत्याचं इथं मावळला आवश्यकता आहे आणि त्यांना निवडून देण्यासाठी संपूर्ण मावळमधील आणि खोपोली शहरातली जनता कटिबद्ध आहे.
5 वर्ष संसद रत्न मिळणं म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही आहे आणि इथं घराणेशाही आता चालून घेतली जाणार नाही आहे. आपल्याला घराणेशाही नको आहे, तर आपल्याला आपला विकास करणारा उमेदवार पाहिजे. आणि आम्ही आता ठरवलेलं आहे, इथून पुढे घराणेशाही चालणार नाही आणि कुठलाही राजपुत्र चालणार नाही. इथून पुढे आम्ही राजपुत्र नाही तर आम्ही आमचा भूमिपुत्र संसदेत पाठवणार आहेत. आणि आपला जो विकास आहे, मोदींच्या काळात जो आपला विकास झालेला आहे, कितीही नाकारलं तरी आपण विकास नाकारू शकत नाहीत. आज ग्रामीण भागामध्ये ज्या महिलेला दूरवरून पाणी आणावं लागत होतं, लाईट प्रकाश नव्हता, त्या भागात आज प्रकाश गेलेला आहे, विजेची सोय झालेली आहे. आणि ज्या माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करून करून कंटाळल्या होत्या, त्या चुलीवर स्वयंपाक करून त्यांना दम्याचा त्रास होत होता, परंतु आज उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून घराघरात गॅस पोहोचलेला आहे. ज्या बायकांना गॅसवर स्वयंपाकही करता म्हणजे येत नाही, त्यांच्याही घरात आज गॅस पोहोचलेला आहे. हे सगळं मोदीच्या काळात झालेलं आहे. आणि पुलवामा अटॅक जो झाला त्याचा बदला जो मोदींनी घेतला आणि आपल्या भारतावर कुठलाही परकीय आक्रमण नाही यावं त्यासाठी आपल्याला मोदी पंतप्रधान म्हणून हवे आहेत आणि मोदीला पाठिंबा देण्यासाठी आपण श्रीरंग आप्पा बारणे यांना संसदेत पाठवत आहोत. त्यासाठी आपल्याला इथून सगळ्याला धनुष्यबाणाला मतदान करून बारणे साहेबाला पूर्ण मताधिक्य देऊन निवडून द्यायचं आहे. आणि इथून पुढे कुठलीही घराणेशाही आम्ही चालून घेणार नाही. आम्ही शेवटी एकच बोलतो, नाही चालणार राजपुत्र, निवडून देणार भूमिपुत्र.
आणि मला 100% खात्री आहे की आप्पासाहेब बारणे हे निवडून येणारच आहे, कारण त्यांचं काम आहे, ते भूमिपुत्र आहेत, ते राजपुत्र नाही आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वांना त्यांच्या यशाची खात्री आहे आणि त्या यशावरच आम्ही सर्व शिवसेना सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, BJPचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, सर्व महिला, रासपचे आणि सर्व कार्यकर्ते आम्ही ह्या प्रचार फेरीत उभे राहिले आहोत, त्यांच्या बाजूने उभे आहोत आणि आम्हाला शाश्वती आहे, विश्वास आहे की आप्पासाहेब बारणे निवडून येणारच.
आजपासून खोपोलीत शिवसेना RPI भाजपा यांचा प्रचार, महायुतीचा प्रचार आजपासून चालू केला आहे. तर बारणे साहेबांना निवडून येण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहोत आणि निवडूनच येणार आहे.
बापूंच्या तव स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श होती. मातांचे तव कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारी येती.
सावित्रींच्या लेकीसाठी शिक्षण साऱ्या मुलींना, शाहू फुलेंच्या शिकवणुकीचा पुढे चालवू वारसा.
भाजपा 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 स्वप्नपूर्तीचे.
नाव समृद्धीचे, नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे,
कुणी न पीडित कुणी न वंचित आवासाची योजना, बळीराजाच्या कल्याणास्तव. पिकांना विमा अटल योजना, विकास रथ हा दौडत जाई बुलेट ट्रेनच्या गतीने. शहरे होती सुंदर सारी स्मार्ट सिटीच्या योजनेने.
संकल्प आधुनिकतेचे, प्रगतीचे, नेतृत्वाचे, लेकींच्या शिक्षणाचे, समृद्धीच्या मार्गाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.